तो आहे ना टेन्शन घेतोय, पण तो सांगत नाहीये. खरोखर मला असं वाटतंय.
मी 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 कसलं टेन्शन देत नाहीये, मी उलट टेन्शन कमी करते, पण तो जाऊ दे आता काय.
त्याला ना कुकूचं टेन्शन येत आहे, स्कूलचं वगैरे.
हा बुकू स्कूलचं टेन्शन घेतोय हा.
हा.
तुला बोल नाही जायचं स्कूलला मला. इकडे ये.
आंघोळ झाली? चा मम्मा बोलत तिचा. डोक्याला हात लावला की रडायला चालू.
पाय पाय नाही मारायचा, पाय पकड, पाय पकड. नको, आम्ही देतात लवकर घे.
बस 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 बस. बेटा सकाळी सकाळी पाणी टाकायचं ओके याच्यामध्ये. ओके टाकणार ना तू रोज? असं काही महिन्या अगोदर आपल्या बिल्डिंगचं काम चालू होतं तेव्हा ते प्रेशरनी पाणी विणी सोडायचे आणि ते पूर्ण ढेकळा विकळा काढायचे. तसंच आता बाजूच्या बिल्डिंगचं पण चालू झालंय आणि एवढंच की ते पाणी सगळं ओढून या साईडला चालत आपल्याला स्कूटी पण नीट करावी लागेल. त्यासोबत आपण खाली चाललो त्या मोशन गुड्डीला सोडायला, ते निघतात ते पुण्याला. टाटा टाटा करी, बाय बाय बाय. बसले, निघूया, जायचं बघू. बघूया तर आपण निघालोय फ्रेंड्स एक्झिबिशनला. बांद्रा बांद्रामध्ये बीकेसी ला जो लागलाय महालक्ष्मी सरस. हा हेच आहे, पण मेन गेट वरती तुम्हाला सोडतो ना दोघींना. ओके तर पोहोचलो होतो आपण, बट पूजा आणि बुब्बूला इथं आपण ड्रॉप करू आणि आपण स्कूटी पुढे पार्क करून येऊ. बाजूबाजूलाच आहे, जास्त डिस्टन्स नाहीये. Here it is Mahalakshmi Saras two thousand twenty five. Scooty पण साईडलाच पार्क करून टाकली. हे बघा पार्किंग तर हा इथं. I wish की काय प्रॉब्लेम नसावा पार्क केल्यामुळे इथे. अँड let's enter नाव. चला कॉमन एंट्री, चला गेट मधून एंट्री आहे बस. मला वाटलं बॅग बिग चेक करतील, बट तसलं काहीच नाहीये.
अरे वा. ओके, तर एक गोष्ट बरं झाली की जे पण आहे आतमध्ये ते या रूफच्या खाली आहे. नाही तर मला एक टेन्शन होतं, आपण उन्हामध्ये येतोय तर खरं, पण उन्हामुळे फोन गरम पडणार आहे आणि त्याची बॅटरी पण लवकर लवकर ड्रेन होईल. बट तसं काही नाहीये, आतमध्ये एसी वगैरे पण सगळं काय मस्तपैकी आहे. ओके, तर स्टार्टिंग पासूनच स्टॉल्स आहेत. अरे वा, तुला घ्यायचे होते ना मातीचे भांडे? बघ कॉस्टिंग बघ किती आहे.
तेवढ्याच त्याने साडेसहाशे
मसाला, पापड वगैरे ह्या सगळ्या खूप साऱ्या गोष्टी आहेत फ्रेंड्स. इथं पेढे, स्वीट्स मध्ये लोणचं, मसाला या पण लागणाऱ्या गोष्टी सगळ्या. स्नॅक्स मध्ये तर भरपूर आहे भाई. मी तर इथं जाता आता विचार करतो काहीतरी घेईल पक्का. ओके,
अपेक्षा करणं आणि कुणाच्या मागे जाणं हे तुमच्या बुद्धीला पटणार नाही. आहे त्यात समाधान, चाललंय त्यात आनंद. खरं बघा.
खरंच खरंच राईट, is right. असे तर भाज्या वगैरे पण आहेत, गूळ आणि I think he line पूर्ण इटेबल्स आहे खाण्यापिण्याच्या गोष्टींची. काजू, काजू ते जस्ट टू फिफ्टीला पॅकेट आहे, पण ते काय वरती लिहिलं ना त्याच्या, हे बघ इथे तर टू थर्टी लिहिलंय, ते टू फिफ्टी.
कुठे लिहिलंय टू फिफ्टीला?
अके अके पण आहे.
मला Bhavyala पावडर बनवायची आहे ना, म्हणून बघतोय मी.
ठीक आहे, आपण मसालावाला टेस्ट करून बघू. बघ चॉकलेट. हा तो दात आहे ना, चॉकलेट चॉकलेट काजू. बेटा चाव, बेटा चाव, ते चाव.
Thank you.
Thank you ताई, thank you. मला पहिलं वाटलं की ते मसाला आहे तर काजूवरती थोडं टेस्टी लागेल, बट थोडं हे थोडं गोड आणि तिखटची टेस्ट लागते, तर ते तर नको. डिलिव्हरी झालेल्या महिलांसाठी खूप उपयोगी असतं. What is it?
हनी आहे.
अच्छा, हा नाही. ठीक आहे, आता प्रत्येकाची रेट्स काढत बसायला फ्रेंड्स थोडा म्हणजे खूप वेळ जाईल, पण एवढं तरी आहे की ज्या पण गोष्टी ते सगळं अफोर्डेबल रेंजमध्ये आणि क्वालिटी पण चांगली आहे.
मिरची फिंगर टेस्ट करून बघा घ्या.
बघू पूजा, इथून आपण एंट्री केली, या साईडला पडते कॅन्टीन, जेवणाचं वगैरे इथं मस्तपैकी भरभरून आहे.
हे राजमाच आहे.
अच्छा, छोटं नाही आहे ते पॅकेट.
नाही, हेच साईज येते.
चालेल घे.
पुन्हा हे एक चांगलं स्ट्रॉबेरीचं दाखवा लेकरांना खायसाठी. हे एक लेकर चांगली आहे, टेस्ट करा, काढा ना, झाकण काढून द्या.
ते पण एक दे.
हे बघा, हे टेस्ट करा ते.
ते काय गोड आहे का?
हो, ते काय आहे? नाही, हे गोड नाही ना, इतकं आहे का? मटकीच आहे, मटकीच आहे ते.
कसं आहे?
घ्या, मटकीचं टेस्ट करा, रोस्टेड.
गोड आहे तुझं?
Bhavya खाऊ शकते.
हे घ्या, मटकी फिंगर टेस्ट करा, रोस्टेड आहे, तळलेलं नाही मॅडम, हे फ्राय मध्ये होते. राजमाचं पाहिजे राजमाचं आहे, नाचणी पाहिजे नाचणीचं आहे.
एक हे घे, एक ते स्ट्रॉबेरी पफ खाल्ले हे. किती बोलला?
तीनशे पाच.
हा करी अब यही सहारा है. ही काहीतरी नवीनच बघायला भेटलं, ड्राय भाकर.
शंभरला पाव किलो.
छान.
तुझं कोणता कॉर्नचा आहे?
हा, कॉर्न आहे.
तर तर आतापर्यंत तरी फ्रेंड्स भारी प्रमाणात आपल्याला ते अ, चकली, चिप्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी भेटल्यात. बट एवढंच आहे की त्या दुसरे पण आपल्याकडे बाहेर पण भेटू शकतात ते दुकानात. बट इथे कसं त्यांनी ते अ, तळलेलं नाहीये, ते एअर फ्राय केलेल्या गोष्टी. तर टेस्ट वाईज पण चांगल्या आहेत, बट ते घेण्यासाठी इतकं ते हे नाही वाटत आहे, काय बोलतो, इतकं अप्रोचिंग नाही वाटत आहे घेण्यासारखं.
पूर्ण जेवण खायचं.
बट टेस्ट वाईज तर खूप छान आहे. तर अशा आतमध्ये फ्रेंड्स चार ते पाच अशा गल्ल्या आहेत आणि प्रत्येक गल्लीमध्ये काही ना काहीतरी. पहिल्याच ह्याच्यामध्ये जास्त करून खायचं प्यायचं आहे. बाकीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतात ते कपडे, परत वापरण्याच्या गोष्टी, फोटो फ्रेम्स, नेकलेसेस आणि बरंच काही. हे सगळं पण फार आहे पूजा, है ना? पापड बिपड तळायचे असतात ते, हळदी, मसाला.
शिकारी मोठा अधिकारी मरणार.
इकडे उचलून घेतो म्हणजे तुला दिसेल वरती. बापरे, शिकारीलाच जावं लागेल हे तर घेऊन. विक्राल खूप अगोदरपासून मला बघायची होती विक्रालची बाण.
अरे तेच तर आहे हे.
जर कुणाला माहिती आहे विक्राल आणि कबराल, तर विक्रालकडे हे असायचं भूतांना कब्जा करायला.
हो थांब, घेते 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 घेते. हो बाई, घेते तुला.
हो हो घेऊया घेऊया, दोन मिनिटं थांब म्हटलं. सध्या तरी काय आपण ते खेळणे घेतले नाही, because घरी आहेत खूप सारे आणि ते असेच पडून असतात. जर कुठे नाशिकची भडंग आपल्याला दिसली की आपण पक्का एक मोठा पॅकेट घेणार आहे, पण अजूनपर्यंत तरी दिसली नाहीये. है ना बेटा? तू पण खाणार आहे ना? अच्छा, धक्का लागला ना, बघितलं मी आजोबांचं थोडंसं. सेव्हन हंड्रेड पूजा.
कृष्णा.
आई, मला असं वाटतं तुझ्यावर छान दिसणार आहे कुठेतरी, म्हणजे काहीतरी चांगला ह्याच्यात ओकेशनला वगैरे घालण्यासाठी. ओके, तर दुसरी एक त्याची विंडो ओपन होते, कंटिन्यू इथं होतं. त्या साईडला पूर्ण वेगळा, या साईडला अजून एक आहे टेंट.
लाकडी
लाकड आहे.
काय झालंय?
मिरची.
काय घालते ते? बघ. अच्छा, दोन हजाराला. नाही तर हा टॉप खरंच छान दिसला असता पूजा. होय. ही एक अजून एक नवीन गोष्ट दिसली आपल्याला, ड्राय ऍपल. ह्याच्यामध्ये फक्त महाराष्ट्रीयन्सच नाही आहेत तर इतर स्टेटचे पण दिसतात आहे. पंजाबीज, गुजरातीज, राजस्थानी, ओके, युपी साईडचे बऱ्यापैकी आहेत. काय पूजा?
मी घेऊ काय?
हा घे ना.
साडी नऊशे रुपये.
हा घे, विचारते काय. मदर तेरेसा स्वयंसहाय्यक समूह, आंध्र प्रदेश. काय जय कशाला? अच्छा, हे नाव वाचलं म्हणून.
मी बाराशेला घेतली होती हे बघ.
अच्छा बघा, इथे आंध्र प्रदेश, इथे बिहार, इथे छत्तीसगड त्या बाजूला. हे बघा, पुणे, पश्चिम बंगाल, ओडिसा, ओडिसा की ओडिशा, ओडिशा म्हटलं ना, प्रत्येक स्टेट मधून आलेले सगळीकडून. ओके, इथे जिल्हा धाराशिव, छत्रपती संभाजीनगर. येस, जय. म्हणजे फ्रेंड्स इथं आलं म्हणजे प्रत्येक स्टेट मधून इंडियाच्या काहीतरी शॉपिंग करून जाण्यासारखंच आहे. साड्या, वापरण्याच्या गोष्टी, ग्लास वगैरे ह्या सगळ्या मातीच्या गोष्टी, खाण्यापिण्याच्या सगळ्याच गोष्टी आहेत तिथे. इलेक्ट्रॉनिक्स अजून काय दिसलं नाही, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. बापरे, बघा गडचिरोली.
म्हणतो इथं थोड्या प्रमाणात कमी घेतो तिकडं.
याली इथे पण YouTube वर व्हिडिओ बघते तुमचे मी.
Thanks
छान व्हिडिओ असतात.
thanks thanks.
हे बघ, इथे शेंगदाण्याची चटणी म्हणजे कारळ आहे त्याच्यात.
कारळ नसतं का ते कडू थोडस, त्याची चटणी. हा करा.
मध्ये ते हे जवसाची पण असते ना कसली, तर ते डायरेक्ट चपाती किंवा भाज्या भाकरी सोबत खाऊ शकतो ते.
काय घ्यायची मॅडम?
आणि सेम ही पण हवी हा. ही आणि ही वाली.
हा हा बरं.
कोणती कोणती घेतली पूजा?
ही पण ही वाली घेतली आणि ही वाली घेतली.
हा, कारल्याची धाराशिव ना.
धाराशिव.
ओके, तर हे दोन चटण्या फ्रेंड्स आपण इथून घेतल्या.
हो चालेल.
Thank you.
Thank you ताई. Thanks thanks. कसले बिस्किट आहे?
ओट्स आणि काळे तीळ आहे. ओट्स ओट्स आणि काळे तीळ.
ओट्स. अरे वा,
आपण भेटूया मग त्याच्यावर.
किती दिवस आहे अजून ताई हे?
व्हिडिओ बनवत राहा.
तेवीस.
तेवीस तारखेपर्यंत.
तेवीस तारखेपर्यंत. अच्छा, तुम्ही इकडचेच की मग स्टे वगैरे इथेच? अच्छा, म्हणजे ह्यांच्याकडूनच आहे. अच्छा, म्हणजे आपण फक्त इकडचं रेंट देऊन मग आपण आपला स्टॉल. हो, हा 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 त्या अलॉट केलं. अरे वा. मग स्टार्ट कधी झालं पण हे?
अकरा तारखेपासून.
अकरा अकरा ते तेवीस. आणि टायमिंग सकाळीच चालू होत असेल ना?
दहा ते दहा.
संध्याकाळी दहा वाजेपर्यंत. अरे वा. तेच आम्ही बघितलं पूर्ण इंडियावरून, मध्ये जेवढे पण स्टेट्स आहेत सगळ्या स्टेटचे आलेले आहेत तिकडे. अच्छा, महिला महिला बचत गट जास्त करून. ओके,
Thank you.
चला, भेटून बरं वाटलं ताई. Thank you so much. Thank thanks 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 thanks. आपलं नाव ताई? Darshana. Nice to meet you ताई.
खूप मस्ती करते घरी.
खूप खूप. आता डोळ्यात मसाला घातला तिने स्वतःच्या. हम्म, खूप सारं शॉपिंग करण्याच्या हिशोबाने आलो किंवा बघण्याच्या पण हिशोबाने आलो तरी खूप काय. की जर आपण ज्या पण स्टेटच्या साड्या कपडे बघतो ना, तर ते थोडं शाईन शाईन, थोडंसं ग्लॉसी टाईप लुक येतोय वरतून. पण आंध्र प्रदेशचे जे बघितले ना, त्याचं शाईन नाही काय नाही, त्याचं एकदम प्रॉपर असं वाटतं कॉटनचं आहे, म्हणजे कलर डिफ्यूज करून टाकल्यासारखं त्याचा थोडासा लुक येतो आणि कपडा पण त्याचा छान आहे.
Sorry, twelve hundred.
Which state this is?
Nagaland. Sir, we are from Nagaland.
Nagaland. Okay. Puja, तुला ड्रेस घ्यायचाच आहे तर घे एखादा, नको सारखं थांबू. बघूसाठी पण घे, तुझ्यासाठी पण एक घे. का
Bhavyaच्या फ्रॉकची प्राइस थाउजंड आहे.
घे ना एक, तिला पण तुला पण.
बाबा चल. खालती नाही त्या टाईप मध्ये शाल मला हा मस्त.
कोणती नागालँड साईडची? मग घे ना, मला पण कम्फर्टर घ्यायचा बोललो ना मी. सगळं दिसलं फ्रेंड्स, बट अजूनपर्यंत मला नाशिकची भडंग काय दिसली नाही. पूजा, तुमचं गाव रत्नागिरी, इकडे इकडे या बाजूला
काजू.
भडंग, कारण की माझी खूप वेळ झाला इच्छा आहे नाशिकची भडंग खाण्याची. बोलतात जास्त तिखट असते, टेस्टी पण असते. तसं आपल्या साईडचं बीड, बीड साईडचं काय मसाले काय बोलतात ते लोक. ठीक आहे, बाजूलाच आहे बघ केरलाचा.
अजून पण पुढे असेल
अरे बनाना चिप्स केरलाची स्पेशालिटी असते यार.
मग असेल ना अजून, चल ना बघूया थोडं.
हे होतं बायकोकडे पैसे ठेवायला दिले ना की मग सगळं तिच्या म्हणण्याप्रमाणे.
तुझ्याकडे आहेत तुझे पैसे, माझ्याकडे नको.
नाही, मी सगळे ट्रान्सफर केले. चला, फायनली एक दिसला आपल्याला स्टॉल नाशिकचा.
भडंग आहे का?
भडंग ही आहे, ज्वारी बाजरी नाचणी.
तिखटवाली नाही आहे ती, कुरमुऱ्यानी.
नाही, मागे आहे.
पुढे आहे का? घे पूजू, बघू घे.
पण हे भडंगच आहे का?
हा, हे भडंग आहे ना?
बस बस बस, थोडी गोड तर लागते.
जबा हर्ष घेतोय.
एक हे पॅकेट घेऊ. बटी नाशिकची की कोल्हापूरची भडंग बोल? कोल्हापूरची भडंग. ओके, आपण एक पॅकेट घेतलंय फ्रेंड्स कोल्हापूरची भडंग. अजून एक दिसलं फ्रेंड नाशिक. ताई भडंग नाहीये? भडंग भडंग. हा, दोन टार्गेट आहेत फ्रेंड्स माझे तरी, एक तर केरलाचे बनाना चिप्स आणि एक नाशिकची भडंग.
लखनवी आहे वाटतं, लखनवी. वाव, इसका क्या रेंज है?
रिटर्न आलोय आपण नागालँडच्या स्टॉल वरती, because पूजूला शाल खूप आवडली होती.
चांगली आहे शाल.
मोठी आहे ना,
हा,
तर पूर्णच लपेटणार. कितीला ही?
Nine fifty.
हा मग घे घे.
छान वाटते आता.
हो ma'am, nine nine fifty is fix price. Can we can we negotiate a bit more? Done. Thank you so much. Okay, आपलं एक टार्गेट इथं भेटलं आपल्याला, केरला चिप्स. तर प्रॉपर केरळाचे आपण घेतोय banana chips. Ma'am, how much for this?
नाही, कोपऱ्याच्या.
Thank you. Okay, तर मला वाटत नाही मला नाशिकची भडंग भेटणार आहे. खूप सारे आपण बघितले स्टोर स्टॉल्स, नाहीच आहे.
व्हिडिओ खूप छान असतात.
Thanks thanks thanks. Okay, finally friends, आपल्याला पूर्ण ह्याच्यामधून आपल्याला नाशिकची भडंग काय भेटलीच नाही. ठीक आहे, बघू अजून दुसरीकडून कुठं भेटू शकते. Let's let's start with this.
बघितलंय, थांबा. तुम्हाला कुठेतरी बघितलंय.
पुढे.
आधी भेटते. तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात आणि तुम्ही वहिनी व्हिडिओ बनवता ना, तरी म्हटलं मी ह्यांना ह्यांना ह्यांचं पहिला फेस पाहिलं, एक फोटो काढूया.
Thank you. हा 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 काय
त्याची पण आता फ्रेंडचं स्टॉल आहे म्हणून आले.
अच्छा, तुमचं स्टॉल आहे इथे.
हा, इथे आहे, चौदा नंबरचा आहे.
Thank you thank you thank you so much. चला आता मस्तपैकी काहीतरी खाऊया. आणि स्टार्टिंगलाच दिसतंय तर काय, चिकन अँड मटन बिर्याणी आणि fish fry. But I am ex ex non vegetarian. Veg मध्ये पण फॉर शुअर खूप साऱ्या व्हरायटीज असतीलच खायला व्हेज मध्ये पण. Puja, thanks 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 thanks
खूप मी खूप मोठे फॅन आहे तुमचे, मी खूप vlogs बघते.
<laughs> thanks thanks
घागराचा स्टॉल आहे. मी खूप तुमचे ब्लॉग बघते, मला खूप आवडते तुमचे ब्लॉग बघायला.
thanks. तुमचं नाव तुमचं नाव?
माझं नाव नेहा जगन्नाथ
Neha. Nice to meet you Neha.
मी सोलापूर.
अच्छा, लिहिलंय त्याच्या.
पण मी राहते ना. ओके.
अच्छा, काय, thanks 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 a lot. Bye bye bye.
इथे फूड स्टॉल्स पण फ्रेंड्स वेगवेगळ्या स्टेटचे आहेत. काय खाणार आहे तू? चिकन विकन खाणार आहे? अंडे खाणार आहे? Boiled egg? Sorry, तिला ओरडलो मी, मस्ती करत होती म्हणून. हा ठीक आहे, सॉरी. हा सॉरी सॉरी, बघितलं बघितलं बघितलं. सॉरी सॉरी सॉरी.
हे चौदाला क्रिकेट प्यायला फुलं दरपेश.
आपलं नाव दादा? दरपेश. भेटून बरं वाटलं सर, thank you. काय आलं?
बघू बघू वार काय यार.
मी बुधवार आहे.
बुधवार मग मी खाऊ शकते.
आपलं इथं राजस्थानचं तर बाबा प्रॉपर स्नॅक्स. ओके, जेवणाचे ना फ्रेंड्स जास्त करून महाराष्ट्रीयन रिजन्स होते त्याच्यामध्ये खूप सारे, आणि थोडेफार दुसऱ्या दुसऱ्या स्टेट्सचे. हे अरे पूजा, पूजा, हे फिरायचं नाहीये कपड्यांसारखं, हे बघ घेऊन खायचंय, मला भूक लागली आहे. बरोबर Ratnagiri च्या इथे आली. काय पाहिजे?
एक सुका चिकन आणि वडे द्या ना.
ओके, तर जी पूजानी ऑर्डर केली आहे ते ते बनवायला नेतात आहे. It's means you are going to get this fresh. पन्नास रुपये प्लेट.
बोलो उधर बैठे हो पापड़ी क्या पीछे प्रोग्राम चालू है।
आपली
फुल है तू.
Thank you. तर ही आपली भेल. ओके, हे पूजाची dish.
Sandeep Navalkar.
Nice to meet you sir. I think I should try this because त्याच्यामध्ये शेंगदाण्याची चटणी पण आहे आणि कसला तरी ठेचा पण आहे आणि मिक्स आहे काहीतरी. आता हे ताई कोणतं आहे? मेथी आहे की पालक?
नॉर्मल आहे तिघी मेथी.
कसं ते द्या ना एक. तर आपण हे घेतले मेथी थाळीपीठ, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी भेटल्यात. आणि आपण हे घेतले नागपूर मेथी thalipeeth. How it is chicken sukka and vade. आपण ट्राय करू भेळ. हम्म.
Thank you.
नाही. बघू, ट्राय करू त्यांच्याकडून उकडीचे मोदक बोला. हो हो हो,
आणि जो पार्ल्यामध्ये मी घेतो रेट तो पस्तीस रुपयाचा आहे.
अच्छा बघतो, ट्राय करतो नक्की. तर फ्रेंड्स, आपल्याला दादांनी सांगितलंय की उकडीचे मोदक यांच्याकडून नक्की ट्राय करा, टेस्टी आहेत. तर काय एवढा काय आलं शॉक व्हायला?
दोनशे रुपये.
हे दोनशे आहे, हे शंभर आहे आणि हे पन्नास आहे. आणि पाण्याची बॉटल पंधरा रुपयाला एक, छोटीवाली. ठीक आहे ना, आता इथंच तर आहे.
दहा रुपये दहा.
हा, पण त्या ताई पंधराला विकतात आहे. ठीक आहे. जेवण झाल्यावरती आपल्याला प्लेट्स फेकायला डस्टबिन प्रॉपर आणि नंतरला हात धुवायला वॉश बेसिन्स पण आहे तिथे. ठीक आहे. जेवल्यानंतर आपल्याला हवी आहे थंडगार सोलकढी एक, ती पिणार आहे पूजा. तीस ना? धन्यवाद. ठीक आहे, तुमची सोलकढी. तर हा आला उकडीचा मोदक.
जास्त
ठीक आहे, तुमचा मु- उकडीचा मोदक. पोट भरला एवढा?
झोप पण आली आहे मला आता.
निघूया मग.
तुझा क्लास
मी सांगितलं ना नाही ते आज करून, उद्या जाईल.
व्हेजिटेरियन झालायस ना, मग ह्या सगळ्या गोष्टी ट्राय करायला लागतील.
असं काय नाही, गोड खाल्लंच पाहिजे असं काय नाही. तू सोलकढी पिली जशी बाहेर भेटते त्याच्यापेक्षा काय वेगळी होती, थोडी रिजनल टाईप.
हो ठीक आहे.
हा,
ठीक आहे, ते तशीच आहे. तो रुमाल दे ना बॅग.
माझ्या बायकोचा कचरा माझी जिम्मेदारी. काय करायचं? हम्म पेरूसारखी हाय टेस्ट. That's it. खाऊन वगैरे झालंय आपलं. आता मस्तपैकी आपण निघू घरी. तर बघा ते एकटीच बघा, एकटीचं कुठं चाललंय बघ. तेव्हा मम्मा मम्मा आवाज येत. थांब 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 थांब, काहीच काहीच आवाज देऊ नको. बघू दे कोण कोण सांगता हात सोडून जा.
तू शोधत होती.
करा. इथे कार्यक्रम पण असतात फ्रेंड्स, इतर दिवसाप्रमाणे वेगवेगळे. तर आज आहे nineteen February two thousand twenty five. सर्वांना आम्हा तिघांकडून तुम्हाला व तुमच्या सहपरिवाराला, मित्रपरिवाराला छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त
शुभेच्छा.
हार्दिक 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 शुभेच्छा. निघूया,
हो.
let's go then. Nice, एकदा येऊन जाण्यासारखं आहे. छान आहे, फार छान आहे. पार्किंगसाठी तर बघा काहीच इश्यू नाहीये, सगळ्यांनी गाड्या बाहेरच उभ्या केल्यात. टू व्हीलर फोर व्हीलर सगळ्यांच्या बाहेरच आहे, पेड नाहीये ते पण. एक पार्सल आलं होतं, thank you. आपण घरी नव्हतो तर एक पार्सल आलं होतं पूजाचं, तर तीच ऑफिसमध्ये देऊन गेले.
आणि हे पण कपडेच. घरी पोचून आराम वगैरे केला, पाणी वगैरे भरून झाला. आता रात्रीच आपण जेवायला बसतोय आणि जेवणात आहे डाळ भात, लोणचं आणि आपण महालक्ष्मी सरसवरून घेतलेली जवसाची चटणी अँड it's super. तर तुम्ही पण नक्की व्हिजिट करा, अजून गेला नाही आहात तिथे तर चांगला थोडा टाइम पण स्पेंड होईल, इतर इतर राज्याचं काय काय आपल्याला बघायला पण भेटतील आणि काय आवडलं तर घ्या पण तिथून. ओके, इतका वेळ दिलात आजचा आपला व्लॉग बघण्यासाठी फ्रेंड्स, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye.
Bye bye.
Bye bye. हा बुगू पडली घरी आल्यावरती, डोक्यावरती आहे ना, हा तिकडे पडली.